प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत चांगली अपडेट जलविद्युत क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल जलविद्युत निर्मितीसाठी पंपड स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासनाने एन टी पी वेल्सपन न्यू एनर्जी एन एच पी सी रिन्यू हायड्रो पॉवर टी एच डी सी इंडिया टोरंट पॉवर अदानी ग्रीन एनर्जी या कंपन्यांशी माहिती सरकारने नुकते सामंजस्य करार केले यामुळे बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॉट वीज निर्मिती होणार आहे राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा होणार आहे या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार रा आहे एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता शेहेचाळीस हजार मेगावॉट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॉटचे चे स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे हे मोठे पाऊल आहे राज्यात सौरऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे